बाबा, काय सांगणार तुम्ही आज समाजाच्या वतीने काही मदत, एक हात मदतीचा अशी एक मोहीम राबवली जात आहे, तर तुमच्यासाठी धावून येत आहेत, म्हणजे तुम्हाला काय सांगा?
जय विश्वकर्मा. मी माझ्या समाज बांधवांचा, माझ्या समाजातील जे कार्यकर्ते आहेत, नीताताई झाले, विकास भाऊ झाले, बाकी जे संघटना आहेत गावातली, जेवढी संघटना ज्यांनी मला खूप मदत केली आहे आणि मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यांनी दाखवून दिलं की सुतार समाज हा काय आहे हे ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे आज.
बाबा, आता नवीन घर मिळालंय, काय सांगणार तुम्ही आता?
मला तर असं वाटतंय की काय करावं आणि कोणत्या शब्दात त्यांचे आभार मानावेत. माझा एक मुलगा गेला पण मला बरेच मुलं मिळाले, याचा मला खूप आनंद आहे.
आपल्याला संसार पुन्हा एकदा उभा राहिला आहे, एवढे लोक मदतीला धावून आले, काय वाटतं आज घरात गेल्यानंतर?
आज मला फार थोडा आनंद वाटतोय की उरलेलं आयुष्य असं सुखाचं जावं आणि अंत आमच्या दोघांचा इथेच व्हावं, एवढी माझी इच्छा आहे. तुम्ही माझ्या आमच्याकरता धावून आले, हे कार्य फार मी आभारी आहे. तुमचे उपकार मी फोडू शकत नाही, काय करायचं.
एवढे सारे जण मुलांसारखे धावून आले, आज मुलगा नाही तुम्हाला, पण आज एवढी मुलं उभी राहिली तुमच्या पाठीशी.
हां, मुलासारखे तुम्ही धावून आले, मुलासारखे धावून आले तुम्ही आमच्याकरता. मग परमेश्वरांनीच तुम्हाला पाठवलेलं आहे असं वाटतं मला, देवाने देव करून.
प्रशासनाने हातोडा चालवून मोडलेली घडी आज पुन्हा सगळ्यांच्या सहकार्याने पुन्हा लागली.
हातोडा चालवलेली घडी पुन्हा माझी हे जागृत झाली आहे. माझ्या घरात त्या दोन बुडलेल्या घरात माझे पाय पडले, त्याचा मी आनंद व्यक्त करते.
डोक्यावरचं छप्पर हरवलं होतं आजी तुमचं, आज ते परत छप्पर तुम्हाला उपलब्ध करून दिलं आहे.
हो ना, तुम्ही माझं छप्पर हलवलं होतं त्यांनी लोकांनी, पण त्याचा आनंद झाला आहे मला की माझं छप्पर मला मला माझं झोपडं मला मिळालं, एवढीच मी आभारी आहे बाबा तुमची, एवढंच.
कसा कसा आनंद आहे, कसा आनंद आहे.
अरुण भाऊ, काय सांगाल, आजी आजोबांना घर मिळालंय आज, तुम्ही पाठीशी उभे होते.
आज ह्या आजी आजोबांचा जे आनंद अश्रू आहेत, हे आनंद अश्रू म्हणजे जळगावमध्ये जिवंत असलेली सज्जन शक्तीचा हा खूप मोठा विजय आहे. या ठिकाणी जळगावातल्या जागृत नागरिकांनी कुठल्या जात पात कोण काय काही न विचार करता या आजी आजोबांच्या पाठीशी उभे राहिले. आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट की माध्यमांनी हा विषय लावून धरला. या ठिकाणी हा एकत्रित सर्वांचा विजय आहे आणि भविष्यात अशी कुठली शक्ती म्हणजे कोणी दादागिरी अशा प्रकारची करणार नाही, हे यातून खूप चांगला संदेश गेलेला आहे.